सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मुसदवाले साहेब, सर्व केंद्रप्रमुख, तसेच सर्व संघटनेचे पदाधिकारी, माझे सर्व शिक्षक सहमित्र, तसेच सर्व नातेवाईक मंडळी आणि माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्र कंपनी, तसेच सर्व ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती ज्यांनी नेहमी सह सहकार्य केलं. अगोदर सुरुवात अशी झाली, लग्न आधी केलं, मुलगी झाली, मुलगी झाल्यानंतर डी एडला गेलो आणि डी एडला गेल्यानंतर मग मात्र नोकरीला लागलो. असं आमचं थोडंसं उलट आहे. त्यानंतर अगोदर डावरगावला नऊ वर्ष मी तिथं काढली. गाव खूप चांगलं आहे, एकताठी गाव आहे. सुरुवात तिथून झाली, एकताठी गावातून.
माईक जवळ धरा.
एकताठी गावातून सुरुवात झाली आणि तिथं सुरुवात करत असताना ते गाव ज्यांना काही जे शिक्षकांना पनिशमेंट म्हणतात, ती पनिशमेंटच्या एरियात मी होतो डावरगावला नऊ वर्ष, की जे इकडं काही समजा काही अडचणी आल्या त्याच्यामुळं तिकडं टाकत होते. एकतर त्या डावरगावपासून नसराबादपर्यंत पायी यावं लागतं दर शनिवारी. असे चार वर्ष कार्यक्रम सुरू होता. एकानं स्वयंपाक करायचा, शाळा सुटूस तर स्वयंपाक, जेवले, दोघं सब सोबत निघायचो आणि शाळातच राहत होतो. शाळातच राहणं होतं. नंतर मग शाळेत राहत असताना एक फायदा तिथं झाला की आमची सकाळची सातला शाळा सुरू व्हायची, रात्री दहाला संपायची. शाळाच कधी घंटी वाजा पोरं शाळात हजर, कोणत्याही वेळेला घंटी वाजवा तुम्ही. रात्री नऊला घंटी वाजवली, सगळे पोरं दप्तर घेऊन शाळा. आज त्या ठिकाणचे बरेचसे मुलं सरकारी नोकरीत आहेत, आनंद वाटतो. त्यानंतर तिथून मग मात्र मी वाघजाईला आलो. वाघजाईला आल्यानंतर तिथेही सहा वर्ष मी तिथेही नोकरी केली, आनंदात नोकरी केली, कुठेही त्रास नाही. कारण जास्त बोलत नव्हतं, कारण खोलीच्या बाहेर मी जास्त निघत नाही. एकदा खोलीत आत वर्गात गेलो परत मी लवकर बाहेर येत नाही, ही नेहमीची सवय. आले थोडा वेळ दुपारच्या वेळेत तितकंच. सहा वर्ष तिथेही गेले आणि तिथून मात्र मला टाकलं होतं पुट्टा तांडा.
सगळ्यात कोपऱ्यातलं गाव. बदली झाली आणि तिथून मग आता थोडंसं टेन्शन आलं की बा इकडं कसं जायचं, परत कसं यायचं, मुलं देळगावला टाकली शिकायला, आता करायचं काय. मग त्यावेळेस आदरणीय मुसदवाले साहेबांनी जी फाईल तयार केली माझ्यासाठी, आठवणीत राहील ती फाईल माझ्या. आणि त्यानंतर जवळजवळ चार महिने कालावधी लागला त्या बदलीसाठी मला. आणि त्यानंतर मी देळगाव राजामध्ये आलो. ती फाईल माझी साहेबांनी स्वतः तयार करून दिली आणि त्याच्याच बळावरती मी इकडं आलो. नंतर इकडं आल्यानंतर सरळ गावात. आता गावात आल्यानंतर साधं सरळ सोपं आपलं, सकाळी दहा नऊ साडेनऊला जाणे. केवट सर होते, ते म्हणे सुरुवातीने त्यांनी सांगितलं की बा तुम्ही असं करा, जे जे कमी पोर आहेत त्याला आधी शिकवायचं. मग मला नऊ वाजता शाळा यावं लाग जाय, बाकीचे नंतर यायची. मग राष्ट्रगीताची वेळ झाली की मी जेवायला घरी जायचो, तोपर्यंत राष्ट्रगीत व्हायचं, नंतर मी शाळेत यायचो. असं बरेच वर्ष चाललं. त्यानंतर जे नियम बदलले त्या नियमानुसार मला गारगुंडीत यावं लागलं. पण माझा टाइम आहे शाळेचा, साडेदहाला शाळेत जाणे, दहा वाजता जेवण करणे, दहा पावणे दहा ते दहा आणि शाळावर निघणे. यामध्ये शेवटपर्यंत मी कोणताही बदल त्या त्याच्यामध्ये केला नाही. आता इतकं तितकं होत राहतं. त्यानंतर जी आवड आहे, मी माझी कोणताच आवड जी आहे, मला जो छंद आहे, मी कधीच सोडला नाही. लोकगीतं असेल, पोवाडे असतील, गाणे असतील, गवळणे असतील, भजन असेल, मी आठ आठ दिवस तमाशात बिन बाहेर जायले ते तुम्हाला माहीत नाही. हा, ते इकडं माहीत नाही जास्त कोणाला, तुम्ही सांगितलंच नाही कधी. कारण तमाशामध्ये मला नाही वाटत कोणता शिक्षक गेला, तो फक्त पिंजरा चित्रपटात होता. त्यानंतर माझाच नंबर आहे. मी आठ आठ दिवस काही घरी येत नव्हतो. एकदा गेलो त्याच्या संघात, इथून उठले त्या गावात, उठून ते गावात राहायला, शाळेच्या असा सुट्टीचा अंदाज पाहायचा, तितके ऍडजस्टमेंट करायची. नाही तर तमाशात कोण नाही गेलं शिक्षकापैकी, मला नाही वाटत. ते त्याच्यासोबत राहायचं, त्यांच्यासोबत खायचं, त्यांच्यासोबत स्टेजवर कार्यक्रमही कधी आनंद वाटतो. त्यानंतर आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमातही मी बराचसा सहभाग घेतला. आता राहिला प्रश्न जीवनाचा आणि मुलांना पुढे नेण्याचा. आता त्यावेळेस सुरुवातीला पगार कमी होते, खर्च जास्त होता, पगार कमी पडायचा. नंतर हळूहळू हळू हळूहळू जसे जसे मुलं मोठे व्हायला लागले, खर्च आणखी आणखी वाढू लागला, पगार पुन्हा कमी पडू लागला. मग आता त्याला काहीतरी मार्ग काढते आणि व्यवसाय करायचा म्हटलं तर शनिवार कोणता व्यवसाय करणार, आणि व्यवसाय करायचा म्हटलं त्याला मागे सांभाळणारा पण लागतो. मग ते काही शक्य होईना. आपल्या जवळ एक आई वडिलाचं वडली पोराची जमीन होती, शेती, तिच्यात मग आम्ही दोघांनी ठरवलं, आता मी तरी लग्न झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर जेव्हा आता वेळ आली तेव्हा माळवं विकायला लागलो. आमच्या घरचे लहान होते तेव्हापासूनच माळवं विकते.
सिंदखेड राजाला. आता माळ्याला माळ विकायची काय लाज, काही काही वाटलं नाही मला त्याचं. मग आम्ही दोघांनी शनिवारी माळवं काढायचं. जळगाव राजाला राहत होतो तरीही आम्ही शाळा सुटती आणायला जळगाव जायचं, इथं यायचं, मा भाजीपाला काढायचा, परत जळगाव जायचं, राहिलेलं माळवं सकाळी येऊन परत काढायचं आणि आम्ही तो बाजारात जाऊन विकायचं. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांनी माझ्या हातून भाजीपाला पण घेतलेला आहे. कधी कधी जागेवर भांडणं करणारे पण इथं नाही बसायचं, आमच्या शेतात. मी म्हणलं इथं नाही, तुम्ही तिकडं बसा, आणि बदली इथंच होऊन आलो पुन्हा. ज्याला मी बाजारात माझ्या जागेवर बसू दिलं नाही ती इथं. म्हणलं ठीक आहे बाबा, म्हणलं बा त्यांनी वाचपा तर काही काढा नाही म्हणा, पण हा तर मग त्या भाजीपाला विकून पगाराचा पैसा आपल्या मुलांना लावायचा. आमचं एकच ध्यास, एकच विचार, काही जास्त डोकं लावायचं काम नाही. आणि आम्ही ताण कधीच घेत नाही दोघंही. कामाचा ताण आम्हाला कधीही नाही, पहिलेही नव्हता. जास्त विचार करायचा नाही, विचार केला की.